सत्यजितराव पाटील यांचं झालेलं आहे. थोड्याच वेळात ते मंचावरती उपस्थित होतील आणि कार्यक्रमाला सुरुवात होईल. सर्वांनी त्यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये सहर्ष सहर्ष असं स्वागत करायचं आहे.
घोषणा द्या, घोषणा द्या.
हा आगमन झालेलं आहे.
या ठिकाणी फोटो पूजन करूनच उमेदवार व सर्व मान्यवरांनी या ठिकाणी फोटो पूजन करून स्टेजवर यायचं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! महाविकास आघाडीचा
घमंड मत कर जिंदगी में, तकदीर बदलती रहती है. घमंड मत कर जिंदगी में, तकदीर बदलती रहती है. आईना वही रहता है, तस्वीर बदलती रहती है.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या या शिरोळ विभागामधल्या महाविकास आघाडीच्या ठिकाणी एक बैठक होते. या बैठकीतील उपस्थित असलेले इथं आमचे सहकारी मित्र, विधानसभेत आमच्यावर काम केले, माजी आमदार आदरणीय उल्हास पाटील दादा, या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या वडिलांचे जुने सहकारी आणि बांधकाम समितीचे माजी सभापती आदरणीय माधवराव धनवडे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आमचे आदरणीय सर्जेराव शिंदे साहेब, ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं ते राष्ट्रवादी काँग्रेसचे बंटी जगदाळे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे आदरणीय बंटी देसाई, जे म्हटले की मी कुठल्याच पक्षात अजून नाही, इथं पक्ष आणि त्याची नावं लिहिले, चुकून मी दादांचं नाव इथं वाचलं. राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष आमचे BG Mane साहेब, दत्त कारखान्याचे सन्मान संचालक आमचे शेखर पाटील साहेब, चंद्रकांत जाधव साहेब, धनाजीराव जगदाळे दादा, चंगेज खान पठाण साहेब, आमचे सगळे वैभवराव उगळे, मीना जमादार, स्वाती सासने, मंगलताई चव्हाण, अमोल चौगुले, आनंद धनवडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि आमचे जुने मित्र आदरणीय रावसाहेब बिलवडे, आमचे मित्र पराग पाटील साहेब, तालुका प्रमुख मधु पाटील, या ठिकाणी उपस्थित आमचे जगदाळे साहेब, सगळेच या ठिकाणी साताबा पवार साहेब आलेली सगळी या ठिकाणी आमचे बाजीराव पाटील, या शिरोळ गावातून आलेले खास करून सगळ्याच पक्षाचे, जास्त करून काँग्रेस पक्षाचे, नंतर मग खाली आमच्या पक्षाचे. मुलगीवाल्यांनी जरा मन नमतं केलं असते, मी तर मुलगीच आहे आणि माझं लगीन कसं लावलं हे दादालाच माहिती आता. राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातले सर्व कार्यकर्ते आणि इतर या ठिकाणी सर्व हितचिंतक ज्यांनी या ठिकाणी चांगला निर्णय घेऊन या ठिकाणी आपल्या ह्या महाविकास आघाडीला पाठिंबा दिला, ते सगळे सन्मान्य ह्या शिरोळचे आमचे सुज्ञ मतदार, तरुण मित्र, सर्व समाजाचे आलेले कार्यकर्ते मित्र, या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं पहिल्यांदा मला आभार मानले पाहिजे की पहिल्यांदा निवडणुकांना सामोरे जाऊन सुद्धा या विभागाची माझी फारशी ओळख नसताना या मी तर फिरायला इथं आलेलो आहे, लग्न करायला इथं आलेलो आहे, पण या ठिकाणी तुमच्या विभागात या ठिकाणी उमेदवारीच्या माध्यमातून तुमच्यासमोर पहिल्यांदा येत असताना तुम्ही सगळ्यांनी जो महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी नेते मंडळी माझ्या विश्वास टाकला आणि माझी उमेदवारी जाहीर केली, त्या उमेदवारीला आपण सगळ्यांनी मान्यता दिली आणि माझं मनपूर्वक स्वागत केलं. तर या सर्व पक्ष लोकांचे ते मनापासून मी तुम्हाला धन्यवाद देऊन तुमचे आभार मानतो. अजून माणूस कसा आहे माहिती नाही, पण काम करायची संधी दिली पाहिजे. काय अनुभव मागा आला, पुढं काय होईल हे या ठिकाणी सगळ्याचा विचार तुम्ही केला, पण काही का असेना एक संधी द्यायची ठरवली आणि त्या माध्यमातून माझ्या नावाची घोषणा केल्यानंतर तुम्ही सगळ्यांनी आता शिरोळ तालुकाच नव्हे तर या संबंध लोकसभा मतदारसंघ लोकांनी माझं मनापासून स्वागत केलं या ठिकाणी, त्याच्यामुळं मला आनंद तर झालायच, पण त्याच्याबरोबर आज माझी जबाबदारी सुद्धा वाढलेली आहे. काहीतरी अपेक्षा तुम्हाला पाठिंबा दिला, काहीतरी माझ्या तुम्हाला अपेक्षा आहेत, ज्याने तुमच्या अपेक्षा पूर्ण केल्या नाहीत त्याच्याशी तुम्ही आज काय बोलताय, उद्या जर माझ्याकडनं एखादा चुकीचं पाऊल पडला, मी जर सर्व वागलो नाही तर उद्या माझी सुद्धा गत काय होऊ शकते याच्या ठिकाणी इथून पुढच्या काळात आज मला सुद्धा तुमच्या ह्या स्वागताच्या माध्यमातून आनंद व्यक्त करण्याबरोबर जबाबदारीने वागलं पाहिजे याची मला 100% जाणीव मित्रांनो. तर राजकारणामध्ये एकदा नाव गमावलं की काही शिल्लक राहत नसतं. आमचे वडील या ठिकाणी मुद्दाम दादांनी तो उल्लेख केला किती साली या ठिकाणी वाटते 72 साली ते झेडपीला बांधकामचे चेअरमन होते, 1979ला झेडपीचे अध्यक्ष होते. आज त्या गोष्टीला कित्येक वर्ष लोटून गेली. 80च्या नंतर या ठिकाणी ते अधिकृतपणे ह्या भागात आले नाहीत अधिकृतपणे, पण त्यांच्या भेटीगाठी सुरू राहिल्या. आजही मला चांगलं आठवते की गोकुळच्या निवडणुकीला ज्यावेळी ते प्रचाराला इकडे यायचे, इतक्या वर्ष लोटून सुद्धा या भागातील लोक त्यांना अतिशय त्यांची आदराने विचारपूस करतात, त्यांच्या या ठिकाणी मुद्दाम त्यांचा आदर करतात. आणि खऱ्या अर्थानं जे त्यांनी चांगलं काम त्या काळात केलं त्याची आठवण आपण दादा आज करून दिली. म्हणून म्हटलं या ठिकाणी ह्या समाजामध्ये, तुमच्या तालुक्यामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चांगलं काम केलेलं हे कधी वाया जात नाही. शेवटी जय पराजय, तुम्ही किती पैसे मिळवता, किती पदं मिळवता, तुमच्या गाड्या किती आहेत, बंगले किती आहेत, हा विषय बाजूला ठेवा, पण लोक तुमच्या मागे किती चांगलं बोलतात हा विषय अतिशय महत्त्वाचा. त्या माध्यमातून या ठिकाणी या शिरोळ तालुक्यामध्ये तुमचं कौतुक करतो की तुम्ही या ठिकाणी संधी देणारी माणसं आहात. दादा, तुम्ही प्रेम करणारी माणसं आहात. मला नेहमी वाटतं या ठिकाणी आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मराठी भाषाच बोलली जाते, बऱ्याच ठिकाणी ती वेगळंच बोलतात. आमचा बोलण्याचा टोन वेगळा असतो, शावडीकरांचा, हातकणंगलेचा वेगळा असतो. हे शिरोळवाल्यांचा बोलण्याचा टोनमध्ये असं काय बोलून झालं, तुम्ही काय काळजी करू नका, घ्या म्हणतात, घ्या, म्हणजे तुम्ही देणारी माणसं आहे. याचा मला अभिमान वाटतो. या ठिकाणी कोणतरी या समाजात घ्या म्हणते, आज सगळे त्याच म्हणायला बसलेले आहेत. तर हे तुझ्या शिरोळकरांचं मला नेहमी कौतुक वाटलेलं आहे. खऱ्या तुम्ही प्रेम करता, संधी द्यायचं काम करता, ही भूमी चळवळीची आहे. तुम्ही लोकांना या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षा लोकांना तुम्ही या ठिकाणी काम करण्याची संधी देता आणि संधी दिल्याच्या नंतर या ठिकाणी मात्र परखडपणे आपण या ठिकाणी आपलं मत मांडता आणि त्या माध्यमातून इथं निकाल लागत असताना कोण निवडून येतो, या ठिकाणी कोणाचा पराभव होतो, म्हणजे या ठिकाणी अशाचं असं होतं, उलट्याचं पलटं होतं, अशा प्रकारचा अनुभव या ठिकाणी अखंड जिल्ह्याने घेतला आहे. आणि म्हणून या माध्यमातून तुमच्या शिरोळच्या जनतेचे मी आभारी आहे की अशा ह्या चांगल्या विचाराच्या, शून्य विचाराच्या मतदारसंघाने या ठिकाणी आमच्या उमेदवाराला पाठिंबा दिला आणि त्या निमित्तानं आपण सगळेजण मिळून या उद्याच्या काळात त्या महाविकासाच्या माध्यमातून आपल्या इलेक्शनला सामोरे जायचं आहे. या डॉक्टर साहेब, या माजी आमदार आदरणीय डॉक्टर दीप मिणचेकर साहेबांच्या ठिकाणी स्वागत करतो.
आमदार दीपक मिणचेकर साहेबांचा.
आज या अनुषंगाने इथं बऱ्याच लोकांची इथं भाषणं ऐकली, लोकांच्या भावना अतिशय तीव्र आहेत की ह्या उमेदवाराच्या माध्यमातून आपण मला स्वीकारलं, त्याच्या पुढे जाऊन आज या ठिकाणी आज सगळे पक्ष हातात हात घालून या ठिकाणी एकत्र काम करतात, अतिशय आनंद वाटतोय. पण मित्रांनो, या ठिकाणी ही महाविकास आघाडी ही आजची इलेक्शन, हे आजचं अखंड भारतातलं राजकारण वातावरण आज थोडासा गांभीर्य आपण घेतलं पाहिजे. या इलेक्शनमध्ये केवळ जय पराजय एवढंच नाही की इलेक्शन या ठिकाणी फक्त मी खासदार व्हावं यासाठी नाही, तर या इलेक्शनच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं उद्याच्या भविष्याच्या राजकारणाच्या या ठिकाणी आपल्याला अंदाज येणार आहे तर कशा प्रकारे दिशा असणार आहे, उद्याच्या काळामध्ये या ठिकाणी सर्वसामान्य माणसांचं राज्य येणार आहे का नाही, सर्वसामान्य मनुष्य या ठिकाणी सुरक्षितपणे रस्त्यावर चालू शकणार आहे की नाही, त्या तमाम प्रश्नाची उत्तर देणारी उद्याची इलेक्शन असणार आहे. त्यामुळं या इलेक्शनकडे केवळ जय पराजय, महाविकास आघाडी, महायुती या दृष्टिकोन न बघता या इलेक्शनला खऱ्या अर्थानं ही तुमची आमची इलेक्शन, ही इलेक्शन तुमच्यासाठी आहे, त्या गोरगरिबांसाठी आहे, त्या महिलांसाठी आहे, त्या दीनदलितांसाठी आहे. आणि या माध्यमातून ह्या इलेक्शनला आपण सगळ्यांनी अतिशय लक्षपूर्वक खेळलं पाहिजे. आपल्याला माहिती आहे, या इलेक्शनला आज महायुती विरुद्ध महाआघाडी असा सामना आहे. आज महाआघाडीच्या माध्यमातून आपले तीन मित्रपक्ष, काँग्रेस आपल्याला माहिती आहे, आपल्या काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सन्माननीय राहुल गांधी साहेब त्यांच्यासोबत काय झालं, आमचे नेते आदरणीय उद्धव साहेब त्यांच्याबरोबर काय झालं, राष्ट्रवादी आदरणीय पवार साहेब त्यांच्यासोबत काय झालं, कशा प्रकारे या ठिकाणी संविधानाची थट्टा उडवली गेली, कशा प्रकारे त्या ठिकाणी पक्ष फोडले गेले आणि त्याच्या माध्यमातून दाद मागायची कोणाकडे, दाद मागायची तर कशी आपल्या उत्तर कशी आली, निकाल काय दिले आणि खऱ्या अर्थानं ह्या देशामध्ये संविधान शिल्लक आहे की नाही अशा प्रकारचा प्रश्न पडू लागला. आणि अशा अवस्थेमध्ये जर आपल्याला हे संविधान वाचवायचं असेल तर सर्वसामान्यांचं आपल्याला राज्य आणायचं असेल, कायदा म्हणजे काय, ते कायदा आपल्याला शिल्लक ठेवायचा असेल तर खऱ्या अर्थानं उद्याच्या काळामध्ये महाविकास आघाडीचा विजय करणं हे तुमच्या सगळ्यांची, माझी आणि या काळाची गरज समजा वावट आहे मित्रांनो. त्यासाठी आपण सगळ्यांनी उद्यापासून कामाला लागावं.
बाबा गद्दारांवर बोला, गद्दारांवर.
मित्रांनो,
गद्दारांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या गद्दारांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
आज या अनुषंगानं ही इलेक्शन महत्वाची काय तुम्हाला सांगत होतो. आणि असं जरी असलं तर या निवडणुकीच्या माध्यमातून आज अटकला आज आपल्या लोकांच्या समोर जात असताना आज लोकांच्या अपेक्षा काय, लोकांना नेमकं काय अपेक्षित आहे, लोकांना लोकसभा कशाला पाहिजे, लोकांना नेमका त्रास काय होते, या सगळ्या गोष्टी आपला अभ्यास केला पाहिजे. त्या माध्यमातून मला एवढंच म्हणायचं आहे की कुठेतरी या सगळ्या लोकांना निवड विकास कामाची, संपर्काची आणि खासदार नात्यानं तुमच्या सगळ्यांची विचारपूस व्हावी एवढेच तुमच्या माफक अपेक्षित, याच्यापुढे आपण काही मागत नाही.
आणि लोकशाहीतली पदं असतात कशासाठी? आम्ही आमदार म्हणून काम करतो, झेडपीत काम करतो, आमचं काम तरी काय असतं? आम्हाला निवडून दिलं कोणी? जनतेनं. त्या जनतेचा मी विचार जर नाही केला तर जनतेला 100% अधिकार आहे आम्हाला बदली करायचा. आणि अशा प्रकारचे अनेक धक्कादायक निकाल हे सगळ्या महाराष्ट्रात लागतात, कोल्हापुरात लागतात, ह्या विभागात लागतात. आणि ही लोकशाहीची ताकद आहे मित्रांनो. आणि जर हीच लोकशाही, ज्या लोकशाहीच्या माध्यमातून आपल्याला लोकांना जाब विचारायचा अधिकार आहे, आपण निवडून दिलेल्या या ठिकाणी प्रतिनिधींना जाब विचारायचा अधिकार आहे, त्यांना बदलायचा अधिकार आहे, तर हीच लोकशाही आपल्या ठिकाणी धोक्यात आली तर मात्र उद्याच्या काळामध्ये आपण जाब कुणाला विचारायचा किंवा कसं वागायचं, कायद्याचं राज्य राहणार नाही, गरिबांनी जगायचंच नाही, ज्याच्या हातात काठी आहे त्याचं राज्य येईल, एका प्रकारची हुकुमशाही अशा दिशेने आपला देश जाईल. आणि म्हणून या निमित्तानं तुम्हाला मुद्दाम सांगतोय की या इलेक्शनला आपण सगळ्यांनी हे गांभीर्याने घेतलं पाहिजे. आज तुमचा विभाग, तुमचे ते प्रश्न आपण मांडले, ही आपली पहिली त्या ठिकाणची सभा आहे. अजून मोठ्या मोठ्या लोकांची सभा होणार आहेत. कुठे उद्धव साहेबांच्या सभेची मागणी केली, जरूर बिदरची सभा या ठिकाणी होणार आहे. पण या निमित्तानं आपली सुरुवातीची सभा आहे, आपले नियोजन या ठिकाणी करायचं चाललेलं आहे, आपली तोंड ओळख व्हावी यासाठी पण मला व्यासपीठ दिलेलं आहे. तुम्हाला मी एवढंच सांगेन की मी सुद्धा या ठिकाणी एका शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलेलो आहे. माझा सुद्धा प्रमुख व्यवसाय हा शेतीचा आहे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्याच्या अडचणी ह्या मला चांगल्या माहिती आहेत. आज शेतकरी कुठल्या अडचणीमध्ये आहे, आज शेतकऱ्याच्या उसाला या ठिकाणी काय भाव मिळतो, BSc agri शेतकऱ्याच्या ठिकाणी आपलं माहिती आहे, आपल्याला तुमच्या भागात जर ऊसाचं उत्पन्न जादा असेल तर आमच्या भागामध्ये 40 टनाच्या वरती ऊस निघत नाही एकरी, आणि त्या 40 टनामध्ये शेतकऱ्याचं पोट कसं भरतं ते आपल्याला चांगलं माहिती आहे. इथं मगाशी कोणते उल्लेख केला बहुतेक आमच्या बंटी साहेबांनी की खताचे दर वाढलेले आहेत आणि त्यांनी एक शक्कल सांगितली आहे सरकारची, किंमत तेवढीच ठेवायची आणि फरीचं वजन कमी करायचं. बरं, आम्ही शेतात गेलो होतो, आमचा तो कारभार येतो, त्याला म्हटलं आता युरियाची फरी किती आहे, तर म्हटलं 270 रुपयाला म्हटलं. अरे म्हटलं का वाढतोस, म्हटलं कुठं जरा वाढल्यात, आबा फरी म्हटलं ते 40 किलो केले म्हटलं. थोडक्यात लक्षात घ्या, म्हणजे शेतकरी या ठिकाणी कशी थट्टा करायची चाललेली आहे, शेतकऱ्याला काय कळतंय का नाही की आम्ही या ठिकाणी कुणालाही फसवू शकतो, बोलवू शकतो, अशा प्रकारच्या आत्मविश्वास बरोबर त्या लोकांना आलेल्या त्या माध्यमातून ही अशा खेळी करतात. त्यामुळं आपण या ठिकाणी जाग होणं गरजेचं आहे. दादा मला सांगा, गेल्या 10 वर्षामध्ये या शेतकऱ्याच्या हिताचे काय निर्णय सरकारने घेतले सांगावं, कुणी मला सांगावं?
आज कुणाला शेती परवडते? आज शेतकऱ्यांच्या पोरांची त्या मधुशेरात लग्न व्हायला ते होतं का लग्न आपल्या पोरांची? त्याला नोकरी का बघा पोराला कसली का असेना, भले शिपाई असू दे पण नोकरी पाहिजे. पण शेतकरी म्हटला की तू शेवटला जा, अशी आपली अवस्था आहे. मग या कृषी प्रधान आपल्या देशामध्ये या ठिकाणी शेतकऱ्याची अवहेलना होत असेल आणि अशा प्रकारे शेतकऱ्याची ही अशी हीन किंमत मिळत असेल तर खऱ्या अर्थानं कुठेतरी ही व्यवस्था बदलली पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. उसाला दर मिळण्यासाठी इकडे संघटना आणि कारखाने ह्याच्यात भांडण लावायचं आणि सरकारनं मजा बघायची दादा, अशा प्रकारचा धंदा सुरू आहे. त्या माध्यमातून सरकारचं सुद्धा कर्तव्य बनतंय की कारखान्याला काय अडचणी आहेत, शेतकऱ्याला काय अडचणी आहेत. आज या ठिकाणी ट्रॅक्टरवाला तोही शेतकरी, तोडणारा तुमच्या भागात माहित नाही तर आमच्या भागात सगळी तोडणीवाले आता तुमची स्थानिक माणसं आहेत. स्थानिक माणसं पण शेतकरी, सभासद शेतकरी. आज कुणी कोणाला भांडायचं, त्या ठिकाणी संचालक शेतकरी कारखान्यामध्ये. आज कुणी कोणाला भांडायचं असा प्रश्न पडलाय. पण ही सगळी आपली भांडणं, या सगळ्या आपला चाललेला खेळ हे सरकार मात्र गेली 10 वर्ष स्वस्थपणे बसून या ठिकाणी आनंद घ्यायचं काम करते. उलट माझं म्हणणं आहे ही सरकारची जबाबदारी आहे. आज खताचे दर मला चांगलं आठवते, काय ते पेपरला आलं होतं की गेल्या 10 वर्षात खताचं अनुदान इतकं इतकं वाढलं असा आकडा आलता. पण हे मी सांगायला अजिबात मी विसरणार नाही की जे अनुदान मिळतं ते ते खताच्या कंपन्यांना मिळतं, इथे खाली मात्र खताचे दर हे वाढत चाललेले आहेत. आज युरियाचा दर सुद्धा 20% वाढलेला आहे. पूर्वी 5 रुपये किलो होता, आज 6 रुपये किलो युरिया झालेला आहे. आज DAPची फरी किती झाली आता 1800 रुपये झालेले आहे. इफको आता 1450 रुपये झालेला आहे. आणि या माध्यमातून आपण लक्षात घेतलं पाहिजे, आज ट्रॅक्टरची नांगरट ही सगळी मागलेली आहे, डिझेलचे दर गगनाला भिडलेले आहेत. या सगळ्या अवस्थेमध्ये शेतकरी जगणार कसा आणि अशा अवस्थेत शेतकऱ्याची मजा बघायची, कारखानदाराची मजा बघायची आणि सरकारनं बघायची भूमिका घ्यायची, हे मला अजिबात मान्य नाही. उलटे सरकार असतंय कशाला? परदेशातली काय उदाहरणं आहेत, एखाद्या मालाचा भाव कमी झाला की त्या ठिकाणी सरकार तो सगळा माल खरेदी करता, अशा प्रकारचे देश आपल्या ह्या अखंड आपल्या विश्वामध्ये बघायला मिळतात. तशा प्रकारची व्यवस्था आमच्याकडे काय निर्माण होत नाही का? त्या पंजाबमधला शेतकरी त्या ठिकाणी ह्याला मोर्चाला बसतो, तो MSPचा कायदा आज या ठिकाणी आला का नाही? MS Swaminathan आपल्या हरित क्रांतीचे जनक, आज त्यांना या सरकारनं भारतरत्न दिलं, पण त्यांच्या आयोगाच्या शिफारशी मात्र ते अजून लागू केलेलं नाही. स्वामीनाथन साहेबांचा आत्मा सुद्धा या ठिकाणी तडफडत असेल की भारतरत्न मला दिलं पण माझ्या आयोगाला केराची टोपली दाखवली, त्यामुळे त्यांनाही दुखत असेल. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. या गेल्या 10 वर्षात काय झालं, तुमच्या तालुक्यात काय झालं, त्या राज्यात काय चाललंय, आज कशा प्रकारे या ठिकाणी आज पक्ष फोडायचं काम सुरू आहे. आज आपण निवडून देतो एकाला, देताना माणूस तो आपला असतो, तो निवडून आल्याच्या नंतर आज धडधडीत आपला पक्ष बदलतो.
जनतेची काळजी करत नाही, यांना कोण पाठबळ देते, त्याच्या मागं कोण आहे, हा घडवणारा कोण आहे, हे मित्रांनो सगळ्याला माहिती आहे. त्या माध्यमातून आपण सगळं हे आपल्या हातात घ्यायचं असेल किंवा या ठिकाणी त्या सगळ्या गोष्टीला स्वतःसारखं सरळ आणायचं असलं तर उद्या जगात पराग होईल. या इलेक्शनमध्ये या ठिकाणी चांगल्या फरकानं या महाआघाडीला मतदान केलं पाहिजे असं माझं म्हणून आग्रह आहे मित्रांनो. हा तुमच्या शिरूरचे प्रश्न आपल्याला माहिती आहे, पुराचा प्रश्न असेल, इथं कुणी मगाशी या ठिकाणी विषय काढला, आपल्या आलमट्टी धरणाच्या उंचीचा असेल, हे सगळे प्रश्न हे केंद्राशी निगडीत आहेत. आज या परिसराला पाऊस जरी नाही पडला, शाहूवाडीत पाऊस पडला, तिकडे ऊन असलं तरी पूर तुमच्याकडे असतो, तुम्हाला तुमची इथं घरं सोडायची पाहिजे अशी अवस्था असते या ठिकाणी. मागे दादांची आमची चर्चा झाली इथं मुंबईला जात असताना की नदी तीच, तिकडे महाराष्ट्र तिकडे कर्नाटक, शेतकरी तसाच, पण तिकडे भरपाईची रक्कम आमच्या 2.5 पट, इकडे 10,000 मिळतात चालू ग्राउंड, तिकडे 25,000 मिळतात. तिकडे घर पडले की पलीकडल्या बाजूला 5.5 लाख मिळतात, तिकडे 1.5 लाख मिळतात. हा फरक आहे. पाऊस तोच, नदी तीच, फक्त राज्य वेगळं. आणि ह्या सगळ्या अवस्थेमध्ये त्या सरकारची नेमकी भूमिका काय आहे त्यामध्ये नेमकी समजत नाही. आज सगळा देश यांच्या ताब्यात आहे. दक्षिणेतले काही मोजकी राज्य सोडली आणि काही आसपासची राज्य सोडली तर अखंड देश ताब्यात आहे. एकदा तुमच्या ताब्यात अखंड सत्ता आल्यानंतर तुम्हाला पूर्ण बहुमत मिळालं. आपलं काय होतं महेशराव, आपल्याला धाडसी निर्णय घेता येतात, ते चांगलं असतं. पण या माध्यमातून यांच्याकडे सगळी सत्ता गेल्याच्या नंतर त्यांनी काय धाडसी निर्णय घेतले बघा. त्या निर्णयाच्या माध्यमातून आज शेतकऱ्याच्या पदरात काय पडलं, युवकांच्या पदरात काय पडलं, महिलांच्या पदरात काय पडलं, हे माजी सैनिक आहेत त्यांच्या पदरात काय पडलं, या सगळ्याचा विचार केला पाहिजे मित्रांनो. आणि त्या निमित्तानं मला एवढीच विनंती करायची आहे की आज या ठिकाणी ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, या मीडियाच्या माध्यमातून जे सरकार या ठिकाणी आपली खोटी जाहिरातबाजी करते, ही जाहिरातबाजी आपण हाणून पाडली पाहिजे. रस्त्यावर फिरलं की कळतं या ठिकाणी आपली अवस्था काय. आज या संपूर्ण आपल्या मतदारसंघामध्ये आज इथं सगळं मोठं शहर आहे, तिकडे वस्त्रोद्योग आहे, काही ठिकाणी आपले मोठी शेतीच्या ठिकाणी आपले शेतकरी आहेत. हा आपला सगळा पसरलेला विकास आहे आपला लोकसभेचा मतदारसंघ. त्या मतदारसंघातल्या प्रत्येक विभागातल्या अडचणी वेगळ्या वेगळ्या आहेत. आणि या निमित्त मला पूर्णपणे खात्री आहे की काही असलं मतदारसंघात कुठला असला, तालुका कुठला असला तर लोकांच्या मात्र या ठिकाणी प्रचंड अडचणी आहेत आणि त्या अडचणी सोडवण्यासाठी आपल्याला महाविकास आघाडीनं त्या इलेक्शनमध्ये आपल्याला उमेदवारी दिलेली आहे. आणि त्या उमेदवारीच्या ठिकाणी आपण सगळ्यांनी त्याला आपण चांगलं साजेसे आपल्याला निकाल लावून देणं हे तुमचं आमचं कर्तव्य बनते. आणि मला जरूर खात्री आहे मित्रांनो, तुम्ही ज्या प्रकारे माझं स्वागत करताय, ज्या प्रकारे ह्या उमेदवारीच्या माध्यमातून मला पाठिंबा देताय, तुमच्या अपेक्षा प्रचंड आहेत. आपण काही काळजी करू नका, तुमच्या अपेक्षा मी 100% पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. पूर्ण करतो असं म्हटलेलं नाही. निवडणूक आली की कोण नाही म्हणतच नसतं.
शेवटी कामं जरी आपली एखादं कमी झालं तर माणसाचं लक्ष असतं, ज्याला निवडून दिलं त्यानं माझं काम जरी सोडवलं नाही तर किमान माझ्या कामासाठी यानं प्रामाणिक प्रयत्न केले का नाही हे सुद्धा मूल्यमापन ही जनता करत असते. त्या माध्यमातून माझे प्रयत्न 100% प्रामाणिक असतील. तुम्ही मला निवडून दिल्याच्या नंतर आपला संपर्क वाढवणे किंवा या माध्यमातून आपल्या एकमेकाचा हे थोडा सलोखा वाढवणे, आज ज्या काही गोष्टी मागं घडल्या तिथं काय उल्लेख करत नाही, ठीक आहे, मला टीका करणे हा काय माझा स्वभाव नाही मित्रांनो. आपल्या ज्या माझ्याकडे अपेक्षा आहेत त्या पूर्ण करणे एवढंच माझं ध्येय असणार आहे. ह्याच्या पलीकडे दादा माझा कोणताही जाहीरनामा नाही. शेवटी आपल्याला माहिती राजकारणामध्ये डॉक्टर या ठिकाणी आहेत, आपल्याकडे येणारा माणूस आज मगाशी त्या तुमच्या पूर्वद्वारात म्हटलं की आपल्याकडे येणारा माणूस हे काम आमदाराचं आहे, खासदाराचं आहे, झेडपी सदस्याचं घ्यायचा आहे विचार करत नाही. माझं काम आहे आणि तू माझं काम केलं पाहिजेस असं आपल्या हट्टाला लागणारे लोक जास्त असतात. त्यामुळे कुठलंही काम असू दे, राज्यातलं असू दे, केंद्रातलं असू दे, जिल्ह्यातलं असू दे, आपला कार्यकर्ता, आपला मतदार, ही सर्वसामान्य जनता आपला मतदार म्हणण्यापेक्षा जो आपला मतदार नाही वेगळ्या पक्षाचा आहे तसा एखादा जरी गरीब असला आणि त्याला अडचण असली शिंदे साहेब तर त्याचं काम करणं आपलं कर्तव्य बनते. ही भूमिका आपल्याला पुढे न्यायची मित्रांनो. याच्या व्यतिरिक्त आपल्या या राजकारणामधनं आपल्याला दुसरं काही साध्य करायचं नाही. मित्रांनो, फार वेळ झाला, आपला अधिक घेणार नाही. या ठिकाणी डॉक्टर साहेब आलेले आहेत. मी तुम्हाला या पहिल्या सभेच्या निमित्ताने एवढं आश्वासन देतो की आपला मतदारसंघ प्रचंड मोठा आहे आणि या मतदारसंघामध्ये आम्हाला पोहोचणं हे फार मुश्किल आहे. उमेदवार जराशी उशिरा आपली जाहीर झालेली आहे, पण ह्या 4 दिवसामध्येच त्या सगळ्या पक्षाच्या लोकांनी, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, या सगळ्या लोकांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे आपली प्रचार यंत्रणा गतिमान केलेली आहे. इलेक्शनला एकमेकाच्या उलटी उभारलेली माणसं या ठिकाणी आज हातातून काम करतायत. अशा प्रकारचा मी अत्यंत नशीबवान या ठिकाणी उमेदवार आहे की आज बघितलं तर डॉक्टर साहेब असतील, दादा असतील, ज्यांनी विधानसभा एकमेकाच्या उलट्या लढवल्या, आज त्यांनी आज महाविकास आघाडीचा उमेदवार हे आपली वांदी या ठिकाणी आणायची नाही, कसलं हेवेदावे ठेवायची नाही, आपल्या इलेक्शन कुठली बाधा येऊ नये अशा प्रकारची खबरदारी घेतात. अशा प्रकारचा मला वाटते की नशिबान उमेदवार आहे आणि खऱ्या अर्थानं तुम्ही केलेले हे सगळे प्रयत्न, कष्ट याची मी 100% नोंद घेतोय. आणि तुम्हाला कोणाला या ठिकाणी नेते मंडळी असतील, कार्यकर्ते असतील, त्यांना यांची याकडनं माझ्याकडनं अवहेलना होणार नाही किंवा तुमच्या ह्या केलेल्या कष्टाचं चीज हे 100% करण्याचा प्रयत्न करणार, यामध्ये ते मात्र शंका नाही. मित्रांनो, आज या सभेला जाताना एवढं सांगेन की उद्याच्या काळामध्ये आपल्याला महाआघाडीची भूमिका ही आपल्याला प्रत्येक घरामध्ये पोहोचवायची आहे आणि त्या माध्यमातून तुम्ही सगळे आमच्या माध्यमांना वेळ अपुरा आहे. आज तुमची टीम प्रत्येक गावात पोहोचू शकते. आज एक महिन्यामध्ये आपल्याला माहिती आहे, तुमचा जयसिंगपूर फिरतोय, आम्ही शिरोळ फिरतोय, कुरुंदवाड फिरतोय. जरी या 2-2 दिवस अखंड फिरलो तरी गावाचा एक कोपरा सुद्धा पराभव पूर्ण होत नाही, अशा प्रकारची अवस्था आहे. एवढे मोठी आपली गाव आहेत. मग आपली भूमिका या ठिकाणी आपली तुमच्यासमोर मला मांडायची होती. आणि उद्या या महाविकास आघाडीच्या माध्यमातून जर या ठिकाणी आम्हाला संधी मिळाली तर एक चांगल्या प्रकारे एक प्रामाणिक खासदार अशा प्रकारची भूमिका मी तुम्हाला घ्यायचा प्रयत्न करीन. आपण बघितलं असेल तर मगाशी दादाने उल्लेख केला, आमच्या वडिलांचं नाव घेत असताना तिने घेतलं नाव आदरणीय कैलासवासी लोकनेते बाळासाहेब माने साहेबांचं नाव घेतलं. माने साहेबांच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आमच्या वडिलांचा प्रचार केलेला आहे. ते मला जोपर्यंत माने साहेब हयात होते, इलेक्शनला उभा होते, तोपर्यंत पाटील साहेब आमच्या वडिलांनी माने साहेबांचाच प्रचार केला. आमच्या साहेबांचे गुरु हे गायकवाड साहेब होते, पण साहेब नेहमी म्हणतात आमचे वडील की मला काम करायला शिकवलं ते बाळासाहेब माने साहेब शिकवलं. अशा प्रकारच्या ठिकाणी माने साहेबांची प्रतिमा आपल्या जिल्ह्यात तयार केलेली आहे. त्याच्यानंतर वाटतं काही 4-5 वर्ष आवाडे दादांची या ठिकाणी कारकीर्द बघितलेले आहे. कारकीर्द कमी मिळून सुद्धा दादांच्या बाबतीत कोणी या ठिकाणी अजिबात कशी काही निगेटिव्ह भावना लोकांची नव्हती. जमल तेवढं चांगलं काम त्यांनी केलं. पण या ठिकाणी आता गेल्या 25 वर्षामध्ये बघतोय आम्ही कोणाला तरी मतदान करतोय, कोणाचा प्रचार करतोय, पण ह्या माध्यमातून कुणाला कसे अनुभव आले हे मी काही सांगत बसत नाही. तुम्ही साक्षीदार आहात. 1999 पासून मी स्वतः मताला अधिकार आल्यापासून सगळ्यांचे मी या ठिकाणी प्रयत्न बघितले किंवा चव बघितलेले आहे आणि त्या माध्यमातून मी त्यांचं काय फारसं भाष्य करणार नाही. पण जे मागं घडलं कुठेतरी लोकांना गृहीत धरणं, मतदाराचा फक्त वापर इलेक्शन पुरता करणं, ह्या गोष्टी मला प्रचंड चीड आहे. शेवटी आपण ह्या मतदाराच्या आपण निवडून येतो, त्यांच्यामुळे आपल्याला खुर्ची मिळते, याची जाणीव आम्हाला राहिली पाहिजे. अशा प्रकारची भावना या ठिकाणी कुठेतरी लुप्त होत चाललेली आहे आणि नेमक्या या ठिकाणी मला त्या गोष्टीची चीड आहे आणि आपण ती गोष्ट आपण स्वच्छ करायची, दुरुस्त करायची. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला उद्याच्या काळामध्ये कसा तुम्हाला या ठिकाणी काम करणार प्रतिनिधी पाहिजे. आमची भूमिका ऐकून घ्या, तुम्हाला आमची भूमिका पटली तर त्याला तुम्ही जुजार द्या, नाही पटली तर तुमची इच्छा आहे, ही लोकशाही आहे. पण या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे की नौका मी उमेदवार असून सुद्धा, हा भाग मला माहिती नसून सुद्धा माझं नाव जाहीर झालेलं, मला जो प्रतिसाद मिळतो याचा अर्थ कुठंतरी काहीतरी पाणी मुरतंय असं म्हणतं वावगं ठरणार नाही. इतकं लोकांना या ठिकाणी माझ्या नावाविषयी का अपेक्षा आहे? तुमचं कुठलंच काम मी केलेलं नाही, तर तुम्हाला कुठलं काम सांगितलेलं पण नाही. याचा अर्थ कुठेतरी लोकांचा अपेक्षा भंग झाला की लोक पर्याय शोधतात. त्या माध्यमातून मला हे चित्र स्पष्ट दिसते की लोकांना अधिक कामाची अपेक्षा आहे. मी कुणी कमी काम केलं, कुणी काम केलं नाही असं अजिबात म्हणणार नाही.
पण तुम्हाला अधिक कामाची अपेक्षा आहे, तुम्हाला चांगल्या कामाची अपेक्षा आहे आणि नेमकी ती भूमिका या ठिकाणी थोडा आली तुमच्या उद्याच्या माध्यमातून, ह्या इलेक्शनच्या माध्यमातून आपण संधी मला दिली तर आपण या ठिकाणी तुम्ही आम्ही मिळून त्या तालुक्याचा विकास साध्य करूया. तुम्ही आम्ही मिळून या ठिकाणी धोरणं ठरवूया, चांगल्या धोरणाला विरोध करू, चांगल्या धोरणाला आपण पाठिंबा देऊ, जे धोरण चुकीचं असेल त्याला विरोध करू आणि या सगळ्या गोष्टीमध्ये आपण या ठिकाणी खांद्याला खांदा लावून काम करू. माझं कुणाशी अजिबात वैर नाही. दोन्ही आमचे विरोधी उमेदवार जे आहेत ते दोन्ही माझे मित्र आहेत. एक माझ्यासोबत झेडपीला होते, सदस्य होते, आपल्यासोबत होते ब्लेड साहेब. दुसरे आहेत, त्यांचा प्रचार स्वतः मागच्या मी केलेला आहे. त्यांचं माझं व्यक्तिगत काही नाही, बांध रेटलेलं नाही, काही नाही, आमची भाऊबंदकी नाही, काही नाही. फक्त या ठिकाणी महाविकास आघाडीने मला इथे उमेदवार दिलेले आहे. लोकांच्या अपेक्षा आहेत आणि आज मतदारसंघामध्ये मला अभूतपूर्व प्रतिसाद मिळतोय. याचा अर्थ या ठिकाणी कुठेतरी लोकांना परिवर्तन पाहिजे. ही भूमिका या ठिकाणी माझी आहे आणि त्या माध्यमातून हे परिवर्तन आपण घडवावं अशी मला विनंती करतो आणि उद्याच्या काळामध्ये त्या महाविकास आघाडीचा प्रचार आपण घरोघरी करावा अशी विनंती करतो. मला वाटतं 11 तारखेला आपल्या मतदारसंघाची महाविकास आघाडीची, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेची आपली महाआघाडीची मित्रपक्षांची एक मोठी सभा होणार आहे जयसिंगपूरच्या मर्चंट हॉलमध्ये, मर्चंट असोसिएशनच्या हॉलमध्ये होणार आहे. वेळ किती आहे? टाइम किती आहे? 5ची वेळ आहे. त्या जयसिंगपूरच्या मर्चंट असोसिएशनच्या हॉलमध्ये आणि त्या बैठकीला आदरणीय जयंत पाटील साहेब आणि आदरणीय बंटी पाटील साहेब हजर राहणार आहेत. त्यामुळे आपण सगळ्यांनी त्या सभेला मोठ्या संख्येने यावं. मित्रांनो, या पहिल्या सभेमध्ये तुम्ही माझं स्वागत केलं, मनापासून स्वागत केलं, मला तुम्ही संधी द्यायचं काम करताय. मी जरूर या ठिकाणी तुमच्या या दिलेल्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न करेन. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर माजी आमदार डॉक्टर सुशील.